तर सध्या नेत्रदान हे okay. सुद्धा खूप महत्वाचं आहे म्हणजे okay. आपल्या पाच ज्ञानेंद्रियांपैकी एक ज्ञानेंद्रिय आहे okay. जे महत्वाचं आहे डोळे पण डोळे दान करण्याविषयी आपण काय संदेश देतो हा खूप छान प्रश्न आहे कोमल ऍक्च्युली कारण आम्हाला फार गरज आहे ह्याच्याबद्दल जे मिसकन्सेप्शन आहेत ते दूर करायची आणि ऍक्च्युली काय असतं हे सांगायची सो पहिली गोष्ट कोणालाही नेत्रदान करता येतं तुम्हाला चष्मा आहे तुमचं ऑपरेशन झालंय म्हणून तुम्हाला नेत्र दान करता येत नाही असं नाहीये याचं कारण असं कारण पूर्णच्या पूर्ण, पूर्ण डोळा आपल्याला दान करता येत नाही ओके मी जसं म्हणलं तसं जो फक्त डोळ्याचा पुढचा पारदर्शक भाग आहे ज्याला कॉर्निया म्हणतात फक्त तोच दान करता येतो ओके सो so, फक्त तोच भाग आहे कारण इथे मग परत सांगते कारण कसं आहे डोळ्याची रचना खूप कॉम्प्लेक्स आहे डोळ्याचे जे ब्लड वेसेल्स आहेत ते आपण जोडू शकत नाही डायरेक्टली दुसऱ्या माणसाच्या डोळ्यामध्ये okay. ओके ह्याच्याबद्दल अजून रिसर्च चालू आहे कदाचित एक पुढच्या चाळीस वर्षात होईल पण mm. पण जसं किडनी आणि लिव्हरचं पूर्ण ट्रान्सप्लांट होऊ शकतं तसं डोळ्याचं होत नाही mm. फक्त कॉर्नियाचं होतं सो जे दृष्टीपटलाशी पुढच्या रिगडीत आजार आहेत कॉर्नियाशी mm. ते आपण बरे करू शकतो डोळे दान करून आणि अशी आपल्या भारतामध्ये ह्याची संख्या खूप आहे सो त्याच्यामुळे ज्यांचे डोळे पांढरट दिसतात वरून तुम्ही बघितले असतील काही जुने आजोबा असतात सो हे सगळे आपण दान करून नीट करू शकतो सो पहिली गोष्ट डोळे दान करता येतात ते आवर्जून करावे आणि असं गरजेचं नाहीये की त्याचा फॉर्म आधी भरला पाहिजे जरी ती व्यक्ती गेली आणि त्यांनी जवळच्या व्यक्तींजवळ ही इच्छा वर्तवली असे की मला डोळे दान करायचे आहेत तर त्यांच्या निधनानंतर एक पहिल्या चार तासामध्ये ते सहा तासामध्ये हे डोळे घ्यावे लागतात म्हणजे हा कॉर्निया घ्यावा लागतो सो तुम्ही जवळच्या हॉस्पिटलला किंवा नेत्रदान जी बँक असते आय बँक त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता याच्यामध्ये एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की त्यावेळेला जिथे ही डेड बॉडी असते तिथला ए सी किंवा फॅन हा बंद ठेवायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट पापण्या बंद करायला पाहिजे ओके हे का गरजेचं आहे कारण त्या कॉर्निया तो ड्राय होऊ शकतो आणि मग तो दानासाठी तेवढा परफेक्ट राहत नाही त्याला सूज येऊ शकते ओके हे घेतल्यानंतर अजून वाटतं लोकांना की काही वेगळं दिसेल का तर पापण्या बंद करतो आपण डोळे घेतल्यानंतर त्यामुळे वेगळं विचित्र काही दिसत नाही ओके पहिल्या सहा तासातच घेणं गरजेचं आहे दुसरी गोष्ट खूप चांगली गोष्ट आहे मी पहिल्यांदी तुला बोलले तसं की ह्याच्यामध्ये ब्लड वेसल्स नाही आहेत डोळ्याच्या कॉर्नियामध्ये त्याच्यामुळे ब्लड ग्रुप मॅच करणं किंवा बाकी काही गोष्टी ब्लड टेस्ट करणं या गरजेच्या नसतात जर एच आय व्ही किंवा हिपॅटायटिस सारखे काही आजार नसतील तर आपण कॉर्निया घेऊन हा कुठल्याही माणसाला बसवू हो शकतो तो ही सगळ्यात चांगली गोष्ट ओके कॉम्प्लेक्सिटी सो कॉम्प्लेक्सिटी थोडीशी कमी आहे त्याच्यामुळे आम्ही आवर्जून सांगतो लोकांना की तुम्ही नेत्रदान करावंच ओके okay. आणि याची गरज आहे आपल्याला आपल्याकडे कॉर्नियाज कमी आहेत दुसरी गोष्ट ज्या लोकांमध्ये हे नेत्रदान करणं शक्य नाही आहे आणि त्यांचे डोळे खूप असे आत गेल्यासारखे झालेत किंवा त्यांचे डोळे निकामी झालेत त्यांना दिसत नाही दृष्टी त्या लोकांसाठी मी माझ्या स्पेशालिटीमुळे अजून एक सांगू शकते की आम्ही आर्टिफिशियल किंवा प्रॉस्थेटिक आहे बसवतो हो ओके सो so, हा डोळा का महत्त्वाचा आहे तर ह्यांनी नजर तर दिसत नाही आपल्याला मग का बसवायचा असं लोकांना वाटू शकतं so, सो मी तुला माझ्या एका अनुभवाबद्दल सांगते मागच्याच महिन्यात मी एका मुलीचं असं ऑपरेशन केलं की ज्याच्यामध्ये जो डोळा निकामी झालेला बुबुळ ते काढून आम्ही आर्टिफिशियल आय बसवला आणि त्याच्यामध्ये एक इम्प्लांट केला वेगळा हे का करणं महत्वाचं आहे कारण डोळे हे तुम्हाला एक सोशल आयडेंटिटी देतात hmm. तुमचे डोळे तुमच्या आयडेंटिटीसाठी खूप महत्वाचे आहेत आणि yes. अनफॉर्च्युनेटली जर कोणाला एखादा डोळा नसेल hmm. तर तो आपल्याला जर कॉस्मेटिकली फक्त फॉर कॉस्मेटिक पर्पज आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही फिजिओलॉजिकल खोबणी व्यवस्थित राहण्यासाठी घालावा लागतो तर ह्या मुलीला शाळेमध्ये तिचा एक डोळा नव्हता म्हणून तिला बुलिंग केला जायचं म्हणजे मुलं चिडवायची तिने शाळेत जाणं बंद केलं तिने घरीच राहायची आईबाबांची नीट बोलायची नाही सो ज्या वेळेला ही गोष्ट माझ्याकडे घेऊन आली आणि आमच्या लक्षात आली की हे केवळ तिच्या डोळ्यामुळे होतं सो ज्या वेळेला आम्ही तिला थोडं काउन्सिलिंग केलं पीडियाट्रिशियन्सनी मला मदत केली आणि आम्ही मिळून तिला काउन्सिलिंग करून तिला कन्व्हिन्स केलं की आपण ऑपरेशन करूयात आणि त्यानंतर आम्ही डोळा बसवला सो शी ॲक्च्युली गेन्ड हर कॉन्फिडन्स बॅक आणि इट वॉज व्हेरी गुड की ती शाळेत जायला लागली सो तुमच्या कॉन्फिडन्ससाठी डोळ्यांचा खूप मोठा रोल आहे सो त्याच्यामुळे दिसणं पण महत्वाचं असतं जे तुम्हाला चांगली दृष्टी दिसायला पाहिजे आणि तुमचे डोळे चांगले दिसायला पाहिजेत त्यामुळे तिरळेपणा किंवा पापण्या झुकलेल्या किंवा आर्टिफिशियल डोळ्या ह्या सगळ्या खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहेत सो सगळ्यांनी आवर्जून तुम्ही सल्ला घ्याच डॉक्टरांचा ह्याच्यासाठी मी सांगेन